Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज मी सकाळी सकाळीच बनवत आहे इडल्या, कारण मला जायचं होतं बाहेर ठिकाणी. तर मग नाश्त्यासाठी काय बनव, तर आज मी इडल्याच बनवल्या आहेत. आणि इडलीची पूर्ण रेसिपी मी दाखवली नाही आहे, कारण मी अगोदरसुद्धा एक ब्लॉग बनवला, त्याच्यासुद्धा मध्ये मी तुम्हाला इडलीची पूर्ण रेसिपी दाखवली आहे. त्याच्यामुळे मी पूर्ण दाखवत बसले नाही आहे, फक्त करून राहिली एवढं आणि अगोदर मी एक भांडं लावून दिलं होतं, त्याच्या इडल्या मी काढले आहेत. आता हे दुसरं लावत आहे. आणि जास्त मी टाकलं नव्हतं, कारण 2 ग्लास तांदूळ टाकले होते आणि अर्धा ग्लास उडद डाळ टाकली होती. ते मिक्सरमधून काढून रात्रभर तसंच ठेवलं होतं. आणि सकाळी मग त्याच्यामध्ये मीठ, थोडंसं जिरं, थोडीशी साखर असे मिक्स करून आणि शेवटी टाकायच्या अगोदर इनो टाकला होता. तर असं करून घेतलेलं आहे आणि लावून दिले आहे. खूप छान अशा इडल्या माझ्या झाल्या आहेत. आणि एक साईडनं मी फोडणीचं वरण लावून दिलेलं आहे त्याच्यासोबत खायला. आपल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा खूप छान लागते, पण आता मला वेळ नव्हता, तर त्याच्यामुळे मग मी वरणच लावून दिलं होतं फोडणीचं. तर आता ते सुद्धा झालेलं आहे. बघा छान असं माझं वरण झालेलं आहे. सांबारसुद्धा म्हणू शकता आपण, याच्यात सांबार मसाला टाकला की बस तेच टेस्ट येते. तर इकडे माझं वरण तयार आहे आणि इकडे इडल्यासुद्धा माझ्या तयार आहेत. खूप छान अशा इडल्या झालेल्या आहेत, त्याला सॉफ्ट आणि पंचसुद्धा आलेला आहे आणि खायला तर खूपच टेस्टी झालेले आहे. <laughs> सकाळी सकाळी असा नाश्ता असला की नंतर मग आपल्याला भूकसुद्धा लवकर लागत नाही, कारण पोटाला गच राहतो. तर अशा प्रकारे मी आज इडलीचा नाश्ता बनवला आहे. आता मी खाऊन बघणार आहे की कशी झाली म्हणून. तर बघा मी आता इथं फोडत आहे, तर सॉफ्ट नरम आणि फुगलेले पंचसुद्धा आलेला आहे त्याला. खूप चांगली अशी इडली झालेली आहे. आणि थोडंसं आंबटपणा यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्ध अर्ध निंबू टाकलं होतं. तर अशामुळे माझा नाश्ता झालेला आहे. आता मी जाणार आहे बाहेर. तर आम्हाला जिथं जायचं होतं तिथे आम्ही आलेलो आहे. आणि येताबरोबरच सुरुवातीलाच दुकानं लागलेले आहेत, जत्रा भरलेली आहे. तर इथं हे उड्या मारायचं होतं, तर त्याच्यात आणून बसलेले आहे उड्या मारत, कारण तिला तेच दिसते त्याच्यासाठी. तर ते इथं आली होती चल म्हणे, तर आपण येताबरोबर याच्यात बसले ते. इकडे सुद्धा आहे दुसरं लागलेलं आहे. आणि समोर तुम्हाला तिकडे जे इकडे माणसं दिसत आहे बसले, तिथं स्वयंपाक चालू आहे. आणि इकडे चालू आहे कीर्तन. तर आम्ही आलेलो आहे अपोतीला, तिथं आहे सप्ताह. सप्ताहानिमित्त आज काल्याचं कीर्तन इथं चालू आहे आणि स्वयंपाकही चालू आहे आणि थोडीशी जत्रा भरलेली आहे.
धर्म लयाला गेलेला आहे.
आणि मग तो पृथ्वीला भार सहन झाला नाही. पृथ्वी ही गायीचं रूप घेऊन ब्रह्मदेवाकडे गेली.
तर आता मी मामाच्या घरी आलेली आहे आणि अनु म्हणत होती पुन्हा चल, पण नेलं नाही म्हणून रडत होती. <laughs> तर इकडे आता मी बाहेर घरातमध्ये बसले, मावश्या बसले, त्याची गोष्टी चालू आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवते, हे माझ्या मामाचं घर आहे, हे माझी आई आहे आणि आतमध्ये मावश्या बसलेल्या आहेत. ह्या बघा इथं बसल्या मस्त, त्याच्या गोष्टी चालू आहेत. ह्या तिघी बहिणी आहेत, मस्त गोष्टी चालू आहेत. आणि इकडे अनुचं काय रिकामी कामं करतं तुम्हाला दाखवत आहे. लिपस्टिक लावली, लिपस्टिक लावली. अनुची लिपस्टिक घेऊन घेतलं, त्याच्यामुळे ते रडत होती, <laughs> मावशीच्या मागं मागं फिरत होती. आणि इकडे बघा बाहेर तर कुठेही त्याची गोष्टीच संपत नाही, म्हणून याच्या मस्त बसून बसून गोष्टी चालू आहेत. तिकडे कीर्तन वगैरे झालेलं आहे, आता येणार आहे पालखी, म्हणून हे वाट पाहत बसलेले आहेत. मग तोपर्यंत काय करावं, तर याच्या गोष्टी ननद भावजेच्या गोष्टी चालू आहेत, मस्त ते गोष्टी करून राहिले आहेत. आणि इकडे अनु दरवाज्यात खेळून राहिलेले, आम्ही आता इथं बसलेलो. आणि ही आहे माझ्या लहान म्हणजे माम भावाची बायको आहे, ती सुद्धा छान अशी तयारी करून रेडी आहे, कारण आता निघणार आहे पालखी, तर ते दिंडी निघालेली आहे, ते घराजवळून जाणार आहे, तर त्याची तयारी चालू आहे. इकडे मामी आणि मावशी करत आहे, फोटो ठेवला त्यांनी. तर ते दिंडी जे आहे ते घरापाशी आलेले आहे. इथं भजन म्हणत सर्व दिंड्या वेगवेगळ्या गावच्या दिंड्या आलेल्या आहेत याच्यात आणि मंदिराजवळ आलेले आहे. मंदिराजवळच हे सर्वजण त्याचे पाय वगैरे धुत आहे आणि दर्शन करत आहेत. इथं खोळीचेर यांनी गजानन महाराजांचा फोटो ठेवलेला आहे, कारण इथं पाय धुतात तर मग फोटो ठेवतात खोळीचेर. आणि इकडे हे पाय वगैरे धुतात आणि दर्शन घेतात सर्व वारकऱ्याचे.
तर इकडे दिंडे जे आहेत ते मंदिरामध्ये चाललेले आहेत. तर इकडे पालखी आहे आणि पालखीचे दर्शन घेतले आम्ही. अशी पालखी निघाली आहे, तर ते दर्शन घेतले आणि ह्या करत आहेत पूजा आता पालखीची. तर सर्व दिंड्या आणि पालखी मंदिरात आलेले आहे आणि इथं चालू आहे आरती. आरती झाली की लगेच पंक्ता बसतात. तर आता इकडे पंक्ता बसलेल्या आहेत आणि वाळणं चालू आहेत. मंदिराच्या बाहेरसुद्धा पंगत बसलेली आहे बायांच्या आणि आतमध्ये सुद्धा बाया बसलेल्या आहेत. तर इथं असं वाळण चालू आहे मंदिराच्या इकडनं, म्हणजे चारही इकडून <laughs> म्हणजे तिन्ही इकडून लोक बसले. हे मंदिराच्या समोर, हे मंदिराच्या आतमध्ये सर्व इकडे लोक जेवण करण्यासाठी बसलेले आहेत. अनुसुद्धा पंक्तीत बसून घेतलेलं आहे मंदिराचं, कारण सर्वच लोक आजूबाजूच्या गावाचे सुद्धा लोक जेवण करायसाठी येतात आणि गावातले सुद्धा पाहुणे मंडळी सर्व जेवण, पहिली पंगत खूप मोठी असते, तर सर्वजण इथं जेवण करण्यासाठी बसलेले आहेत. तर बाहेरसुद्धा मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिराच्या ते दोन्ही साईडनं दुसरे बसलेले आहेत लोक जेवण करण्यासाठी आणि इथं वाळणं चालू आहे. तर सर्वच जण वाळण करत आहेत. आता आम्ही सुद्धा जेवण करणार आहोत आणि आमचे जेवण झाले की आम्ही जाणार आहोत घरी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.